श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत सरकारच्या वाढत्या कर संकलनाबाबत. श्रोते हो, सरकारचं कर संकलन म्हणजे खरं तर त्या देशाचं महसुली उत्पन्नच. देशातल्या जनतेला विविध सेवा सुविधा पुरवताना येणारा खर्च हा अशा कर पर्यायातून करायचं धोरण अगदी राजाशासक काळापासून अनुसरलं गेलं आहे. शिवाय कर संकलनातील चढउतार हे त्या त्या देशाच्या अर्थव्यवस्थेचं एक मापकही असतं. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसची सुरुवातही वेगानं झाली आहे. अप्रत्यक्ष कर संकलन म्हणजेच एकूण थेट कर आणि जी एस टी संकलन दोन लाख कोटींपेक्षा अधिक राहिलं आहे. सलग दुसऱ्या महिन्यात दोन लाख कोटींपेक्षा अधिक हे वार्षिक सोळा पूर्णांक चार टक्के वाढ असं आहे. देशातलं अर्थसामर्थ्य टिकून राहिल्याचं ही आकडेवारी दर्शवते. सरकारची राजकोषीय धोरणं सुसंगत आणि जबाबदारपूर्ण आहेत. तूट कमी करणं, अनुपालनाला प्रोत्साहन देणं आणि कर प्रणाली सुलभ करणं हे उद्दिष्ट साध्य होत असल्याचं यातून दिसून येतं. देशाचं सकल प्रत्यक्ष कर संकलन चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीतच पाच पूर्णांक पंचेचाळीस लाख कोटी रुपयांपर्यंत झेपावलं आहे. वार्षिक तुलनेत या तिमाहीतील ही वाढ जवळपास पाच टक्क्यांची आहे. एकूण हा कर प्रवास कसा राहिला याबाबत C M A doctor Ashish Thatte सांगतात.
आयकर विभागाने एकोणीस जून दोन हजार पंचवीसला काही डेटा पब्लिश केला आणि आज आपण त्या डेटाचं थोडंसं विश्लेषण करणार आहोत. त्या डेटामध्ये त्यांनी असं सांगितलं की पंचवीस सव्वीसचा जो टॅक्स आहे त्याचं टोटल कलेक्शन पाच लाख एकोणीस हजार नऊशे छत्तीस कोटी, जे मागच्या वर्षी होतं चोवीस पंचवीसला, ह्याच एकोणीस सहा दोन हजार चोवीसला, ते आता वाढून पाच लाख पंचेचाळीस हजार दोनशे सात कोटी एवढं झालेलं आहे. म्हणजे एकोणीस जून दोन हजार पंचवीसला ते तेवढं वाढलेलं आहे. म्हणजे तेवढी वाढ पाच लाख एकोणीस हजार वरनं पाच लाख पंचेचाळीस हजार पर्यंतची वाढ या डेटामध्ये दिसतीये. आणि जी पर्सेंटेज ग्रोथ जर का बघितली तर ती टोटल ग्रोथ दिसतीये ती four point eighty six percent. So हे एक अतिशय आशादायी चित्र आपल्याला अर्थव्यवस्थेमध्ये आलेलं दिसतंय. याच्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे जो कॉर्पोरेट टॅक्स होता तो दोन लाख अठ्ठावीस हजार एकशे नऊ कोटींवरनं दोन लाख एकोणपन्नास हजार सहाशे बहात्तर कोटींवरती गेलाय. नॉन कॉर्पोरेट टॅक्स म्हणजे तुमच्या आमच्यासारखे जे इंडिव्हिज्युअल्स, एच यू एफ किंवा association of person, local authority वगैरे हे लोक जे टॅक्स भरतात तोही टॅक्स वाढून दोन लाख एकोणऐंशी हजार पाचशे सहा कोटींवरून दोन लाख ब्याऐंशी हजार दोनशे बासष्ट कोटी, म्हणजे थोडासाच वाढ त्याच्यामध्ये झालेली आहे. काही अदर टॅक्सेस होते ते थोडीशी कमी झाली, सातशे चौदा वरून दोनशे एकोणसाठ कोटी. पण एक महत्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी आहे की सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स जो पूर्वी अकरा हजार सहाशे पाच कोटी होता चोवीस पंचवीसला, याच दिवशी एकोणीस सहा दोन हजार चोवीसला तो तेरा हजार शून्य तेरा कोटी एवढा पंचवीस सव्वीसचा एकोणीस सहा दोन हजार पंचवीसला झालाय. म्हणजे त्यातही सुमारे दीड हजार कोटींची तर निश्चित वाढ त्याच्यामध्ये आपल्याला झालेली दिसतीये. सो हे एक चांगलं आशादायी चित्र अर्थव्यवस्थेचं आहे असं माझं मत आहे, कारण की टोटल पर्सेंटेज वाढ जी आहे ती four point eighty six percent आहे. पण याच्यामध्ये एक थोडीशी चिंता करण्यासारखी बाब सुद्धा आहे की टोटल रिफंड जे यावेळेला टोटल जे प्रोसेस झालेले होते त्यातनं जो कॉर्पोरेट टॅक्सचा रिफंड देण्यात आला तो पंचेचाळीस हजार नऊशे एकवीस कोटींचा होता आणि तो आता वाढून शहात्तर हजार आठशे बत्तीस कोटी झालेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा कॉर्पोरेट टॅक्स रिटर्नमध्ये सुद्धा बऱ्यापैकी वाढ झालेली आहे. आणि ही वाढ झाल्यामुळे असं झालेलं आहे की टोटल नेट कलेक्शन हे जे समजलं जातं ते थोडंसं कमी झालेलं आहे. जे चार लाख पासष्ट हजार दोनशे बहात्तर कोटी होते ते चार लाख अठ्ठावन्न हजार आठशे एकवीस कोटीला ते पोहोचलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये वन पॉईंट थर्टी नाईन पर्सेंटची ॲक्च्युली घट झालेली आहे.
श्रोते हो, सरकारच्या एप्रिल ते जून या गेल्या तिमाहीतील वाढीव कर संकलनाचा कल उलगडून सांगताना डॉक्टर थत्ते म्हणतात,
आता तुम्ही म्हणाल की इकॉनॉमी चांगली वाढली आहे असं आपण का म्हणतोय, तर याच्यामध्ये दोन महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात घेतल्या पाहिजेत की सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ग्रॉस म्हणजे जो निव्वळ कर सरकारकडे जमा झाला त्याच्यामधली वाढ सुमारे पाच टक्के म्हणजे चार पॉईंट शहाऐंशी टक्के इतकी दिसतीये. तर रिफंड जो सरकारने परत केला, काही कारणामुळे आपण एक्स्ट्रा टॅक्स भरतो किंवा आपण टॅक्स भरतो आणि त्याच्यावरती रिफंड क्लेम केलेला असतो, त्याचे रिफंडचे जे क्लेम्स असतात ते प्रोसेस होतात आणि तेवढे पैसे करदात्याला परत मिळतात. तुम्ही सुद्धा सामान्य जो करदाता असतो तो बऱ्याच वेळेला आपला टी डी एस जास्त कापला जातो आणि त्याच्यामुळे असं होतं की ते आपण रिफंड क्लेम करतो आणि आपल्याला त्याचा रिफंड पण मिळतो. सो ते रिफंडची जी टोटल होती ती जरी का वाढली असली तरी सुद्धा हे आशादायी चित्र अशासाठी आहे की याचा अर्थ सरकारची जे मेकॅनिझम आहे, सरकारची जी यंत्रणा आहे ती सुद्धा तितकीच इफेक्टिव्ह आहे आणि त्या इफेक्टिव्ह यंत्रणेने हा जो रिफंड आहे तो प्रोसेस केलेला आहे आणि तो लोकांना परत दिलेला आहे. म्हणजे जरी का ओव्हरऑल कलेक्शनमध्ये त्याची घट दिसली, किरकोळच आहे ती, जरी का घट दिसली तरी सुद्धा या दोन आशादायी गोष्टी आहेत की आपला जो टोटल कलेक्शन आहे इन्कम टॅक्सचं ते बऱ्यापैकी वाढलेलं आहे आणि रिफंडही बऱ्यापैकी रिटर्न देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सरकारने याच दिवशी म्हणजे एकोणीस सहा दोन हजार पंचवीसला ॲडव्हान्स टॅक्स कलेक्शनचा पण डेटा पब्लिश केला आहे आणि याच्यामध्ये परत एकदा चांगली गोष्ट अशी झालेली आहे की कॉर्पोरेट टॅक्स जो ॲडव्हान्स टॅक्स एक लाख चौदा हजार चारशे चौऱ्याहत्तर कोटी एवढा दिसत होता तो म्हणजे मागच्या वर्षी याच वेळेला एकोणीस सहा दोन हजार चोवीसला, तो आता एकोणीस सहा दोन हजार पंचवीसला पंचवीस सव्वीसचा जो होता तो वाढून एक लाख एकवीस हजार सहाशे चार कोटी इतका दिसतोय, जी वाढ सुमारे सहा टक्के म्हणजे five point eighty six percent आहे. हे पुन्हा एकदा एक आशादायी चित्र आहे की ॲडव्हान्स टॅक्स जेवढा सरकारकडे जमा होतो तेवढा सरकारला ते पैसे खर्च करायला मिळतात आणि इकॉनॉमी कुठल्या पद्धतीने किंवा कशी वाढतीये हे सुद्धा सरकारला त्याच्यामधनं समजू शकतं.
श्रोते हो, सरकारचं हे कर संकलन वाढण्यामागे वेळोवेळी केलेल्या उपाययोजनानिमित्त ठरले आहेत. त्याबाबत डॉक्टर थत्ते नमूद करतात.
आपण आता या गोष्टीचा विचार केला पाहिजे की नक्की हे टॅक्स कलेक्शन हे कशामुळे वाढतंय. तुम्ही जर का बघाल आणि म्हणाल की महागाई वाढते म्हणून टॅक्स कलेक्शन वाढते का, तर हे त्याच्यासाठी योग्य उत्तर नाही आहे. हो, महागाई वाढते म्हणून थोडा बहुत टॅक्स वाढतो. महागाई अगदी अगदी ढोबळ मनाने जरी तुम्ही विचार केलात की महागाई अगदी आठ टक्क्यांनी जरी का वाढते असं समजलं आणि आपण टॅक्स जेव्हा भरतो तो तीस टक्क्याने भरतो, सहसा सगळे खर्च जाऊन वगैरे आपण टॅक्स जर का तीस टक्क्याने भरतो असं जरी म्हटलं तरी टॅक्स जास्तीत जास्त दोन टक्क्यांनी वगैरे वाढेल. पण आपली जी वाढ दिसते ॲडव्हान्स टॅक्समधली वाढ सुमारे सहा टक्के आणि जी ओव्हरऑल वाढ आहे माग पंचवीस सव्वीसची ती जवळजवळ four point eighty six percent म्हणजे सुमारे पाच टक्के दिसतीये. याचा अर्थ महागाईपेक्षा सुद्धा वेगाने टॅक्स कलेक्शन वाढते. याच्यामध्ये सरकारचे काही रुटीनमध्ये असणारे जे प्रयत्न असतात की जास्तीत जास्त टॅक्स पेयर्सना जाळ्यात आणणे, भले ते शून्य टॅक्स भरत असतील, भले ते नील रिटर्न भरत असतील, पण तरी सुद्धा त्यांना टॅक्सच्या ह्याच्यामध्ये आणणे जेणेकरून करदात्याला त्याचा फायदा होईल आणि सरकारला ऑफकोर्स त्याचा फायदा होतो की बरेच टॅक्स पेयर त्याच्यात आल्यामुळे सरकारला त्याचा फायदा होतो. जास्तीत जास्त लोकांचं उत्पन्न किती आहे हे सरकारला समजतं. आपण जर का इंडिव्हिज्युअल टॅक्स रिटर्न्सची संख्या मागच्या वर्षी बघितली तर माझ्या अंदाजाने आठ कोटी सहा लाखापर्यंत ती संख्या होती, जी उत्तरोत्तर वाढत जाते, पण ती सुमारे आठ कोटी सहा लाख लोकांनी मागच्या वर्षीपर्यंत टॅक्स भरला. याचा अर्थ तसं बघायला गेलं तर आपल्या जर का देशाची लोकसंख्या आपण ढोबळ मनाने दीडशे कोटी जर का आत्ता मानली ढोबळ मनाने, सो आठ कोटी लोक जर का त्याच्यामधले टॅक्स भरत असतील तर तो एक म्हणजे सुमारे चार टक्के सहा टक्के, माझ्या अंदाजे सहा टक्के लोकांनी, अंदाजे साडेपाच सहा टक्के लोकांनी टॅक्स भरलाय किंवा रिटर्न भरलेत असा त्याचा अर्थ होतो. हे प्रमाण सर्व प्रगत देशांपेक्षा खूप कमी आहे आणि तिथे आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की you know आपल्याला तो टॅक्स बेस ज्याला आपण म्हणतो तो वाढवणं अत्यंत गरजेचं आहे. सरकारचे काही चांगले उपाय याच्यामध्ये मिनिस्ट्री ऑफ फायनान्सचे काही चांगले उपाय याच्यासाठी कारणीभूत आहेत असं मानायला हरकत नाही. वेळोवेळी चांगल्या स्कीम देणं किंवा महिलांना उत्तेजन देणं की तुम्ही टॅक्स भरा किंवा रिटर्न भरा, याच्यामुळे ती हळूहळू संख्या वाढत जाऊन माझ्या अंदाजाने आठ कोटी सहा लाख एवढी झाली. आणि सरकारचं निश्चित उद्दिष्ट असेल की लवकरात लवकर आपण दहा कोटी ही संख्या गाठावी, कारण मागच्या वेळेचा जो एक आकडा होता तो अंदाजाने साडेसहा कोटीच्या आसपास होता, जो यावर्षी आठ कोटी झालेला दिसतोय. म्हणजे आता जेव्हा हे यावर्षीचे रिटर्न्स भरले जातील एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला जेव्हा आकडा पब्लिश केला जाईल तेव्हा तो जर का दहा कोटी असेल तर नक्कीच सरकारला त्याचा आनंद होईल.
श्रोते हो, पारदर्शकता, अनुपालन यावर सरकारनं दिलेला भर हा एकूणच कर संकलनातील वाढीला पूरक ठरलेला दिसतोय. त्या संदर्भात C M A doctor Ashish Thatte यांच्या म्हणण्यानुसार,
सरकारचे ओव्हरऑल ट्रान्सपरन्सी हा जो विषय आहे की पारदर्शकतेमधून आपण सगळ्यांनी टॅक्स भरला पाहिजे आणि रिटर्न्स भरले पाहिजेत, याच्याविषयी जे सरकार नेहमी जनजागृती करत असते त्याला यश आलंय असं म्हणायला हरकत नाही. ॲडव्हान्स टॅक्स सुद्धा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे प्रेस रिलीज केलंय आयकर विभागाने, त्याच्यानुसार ॲडव्हान्स टॅक्सचं कलेक्शन देखील चांगल्यापैकी वाढलेलं दिसतंय. याचा अर्थ जे कॉर्पोरेट टॅक्स पेयर्स आहेत ते चांगल्यापैकी सरावलेले आहेत ॲडव्हान्स टॅक्स भरायला. मी याच्यामध्ये एका महत्त्वाच्या गोष्टीकडे तुमचं निश्चित लक्ष वेधू इच्छितो आणि ते म्हणजे सिक्युरिटीज ट्रान्झॅक्शन टॅक्स, की जो मागच्या वर्षी अकरा हजार सहाशे पाच कोटी होता तो एकोणीस सहा दोन हजार पंचवीसला तेरा हजार तेरा कोटी एवढा झालेला दिसतोय. आणि ही वाढ अशासाठी खूप चांगली आहे की याचा अर्थ लोक सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्स म्हणजे जो आपण शेअर मार्केटमध्ये जे डिलिंग करतो, शेअर्स विकत घेतो किंवा शेअर विकतो, यावेळेला आपल्याला जो एक टॅक्स भरावा लागतो त्या सिक्युरिटी ट्रान्झॅक्शन टॅक्सचा जो वाढलेला टक्का आहे, वाढलेली रक्कम आहे, ही सरकारसाठी निश्चितच सुखावणारी आहे. एक वेगळा टॅक्सचा सोर्स त्यांच्याकडे जमा झाला आणि अकरा हजार सहाशे पाच कोटीवरनं तेरा हजार कोटींवरती जाणं हे सुद्धा एक चांगलं लक्षण आहे. याचा अर्थ माणसं शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट घेत आहेत आणि याचा ऑफकोर्स तुम्हाला काय विचार करायचा तर तुम्ही करूच शकता, पण निश्चित सरकारच्या दृष्टीने हे एक चांगलं हे आहे, कारण की त्याच्यामध्ये सर्व व्यवहार अत्यंत पारदर्शी असतात आणि सगळ्यांना मॅन्डेटरीली तेवढा टॅक्स लगेचच तुमच्या ह्याच्यामधून कापून घेतला जातो. त्याच्यामुळे ही एक चांगली व्यवस्था आहे, सरकारचा एक चांगला उत्पन्नाचा सोर्स हा निर्माण झालेला आहे असं दिसतंय. सो ओव्हरऑल हे बघता आता जेव्हा वर्ष संपेल, म्हणजे जेव्हा ॲक्च्युली पंचवीस सव्वीस वर्ष संपेल, आता तुम्हाला माहिती आहे की इन्कम टॅक्सच्या रिटर्न भरण्याची तारीख नवीन काही फॉर्म्स वगैरे येण्यामुळे ती वाढवण्यात आलेली आहे, तरी सगळ्यांना हेच ॲडवाईस असेल की आपण वेळेत टॅक्स भरून मोकळं व्हावं, रिटर्न भरून, कारण तो शेवटच्या क्षणापर्यंत ठेवणं काही योग्य नसतं. आणि एकतीस मार्च दोन हजार सव्वीसला जे आकडे येतील ते माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचे असतील, कारण की त्यात नवीन काही गोष्टी समोर येतील. माझी अशी खरंच इच्छा आहे की दहा कोटींना पोहोचावं लवकरात लवकर टॅक्सपेयर्सनी आणि सरकारचा रेव्हेन्यू वाढावा, जेणेकरून आपल्यालाही चांगल्या सुविधा मिळतील.
श्रोते हो, चंद्रगुप्ताला कारभार कसा चालवावा याबाबत केलेल्या अर्थशास्त्रीय मार्गदर्शनात कौटिल्य उर्फ चाणक्य यांनीही कर या विषयावर भर दिला आहे. प्रत्यक्ष वा अप्रत्यक्ष कर रूपात होणाऱ्या उत्पन्नातून सरकारच्या तिजोरीतील निधीओघही स्थिर राहत असतो. श्रोते हो, आपला अर्थविशेष हा साप्ताहिक कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोते हो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय वीरेंद्र तळेगावकर आणि निवेदन अभय धुमाळ.